नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी पण मस्त आहे. आता बिर्याणीचे तर भरपूर प्रकार तुम्ही खाल्ले असतील, पण ही व्हेज बिर्याणी खाल्ल्यानंतर ना तुम्ही नॉनव्हेज बिर्याणी देखील खायचं विसरा. आता असं का म्हणते, तर ही रेसिपी बघूनच तुम्हाला कळेल. आणि एकदम हेल्दी अशी रेसिपी आहे, ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं तुम्हाला फूड कलर वगैरे मी टाकलेलं नाही आहे, त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने ही बनते आणि सर्व भाज्या असल्यामुळे ह्याची चव देखील छान लागते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी मिक्सरमध्ये कांदा, टोमॅटो आणि लसूण आणि थोडासा आल्याचा तुकडा टाकणार आहे. हे छान मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर देखील टाकायची आहे. तर अशी ह्याची पेस्ट बनवून घेतल्यानंतर टोपामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. त्याच्यामध्ये जे आपल्याकडे उपलब्ध असतील खडे मसाले, ते खडे मसाले आपण टाकून घ्यायचे आहेत. आणि एकदम सोपी अशी रेसिपी आहे. ह्याच्यासाठी तुम्हाला जास्त कोणत्या भाज्यांची गरज देखील नाही आहे आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. आता तेल टाकल्यानंतर काय झालं, खडे मसाले टाकताना मी कॅमेरा ऑन करायचंच विसरून गेले, त्यामुळे खडे मसाले टाकलेले तुम्हाला दिसले नसतील, आता दिसतील बघा. तर मी ह्याच्यामध्ये तमालपत्र आणि जिरे वगैरे असे खडे मसाले टाकलेले होते तेलामध्ये आणि नंतर स्वच्छ तांदूळ धुवून ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता पाणी जास्त टाकून भात आपल्याला पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के स शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता भात छान शिजलेला आहे. नंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. त्याच्यामध्ये जे आपण पेस्ट केलेलं ती पेस्ट टाकायची आहे. आणि हो, तुम्हाला जर वरून तळलेला कांदा आवडत असेल तर पेस्ट टाकायच्या आधी कांदा एकदम उभा बारीक चिरायचा आहे आणि त्या ह्याच्यामध्ये छान कुरकुरीत तळायचा आहे, जेणेकरून आपल्याला जेव्हा बिर्याणी आपण म्हणजे बनवतो लेयर्सवाली, त्याच्यावर ते मध्ये मध्ये लेयरमध्ये टाकू शकतो म्हणून. पण ह्यांना आमच्या आवडत नाही तसा कांदा, म्हणून मी टाकलेला नव्हता. तर आता कढईमध्ये ही सर्व पेस्ट आपण तेलामध्ये टाकलेली आहे. छान आपण परतत राहायची हिला. आता थोडीशी हळद टाकायची आहे. चवीनुसार मीठ टाकले मी ह्याच्यामध्ये. आणि अर्थात बिर्याणी असली की तिखट पाहिजे, त्यामुळे घाटी मसाला मी इथे साधारण दीड चमचा टाकलेला आहे. तुम्हाला जसे तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही टाकू शकता. आता ह्याला देखील मी छान असं भाजून घेणार आहे पेस्टला. नंतर ह्याच्यामध्ये मी शाही बिर्याणी मसाला जो आहे ते टाकलेला आहे.
तेल सुटेपर्यंत आणि छान ग्रेव्ही भाजेपर्यंत आपल्याला हिला परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी मॅगी मसाला देखील मी टाकलेला आहे, ज्यामुळे बिर्याणीला छान चव येते. आता ही बिर्याणी बनवताना तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोणकोणत्या भाज्या आपण ह्यात टाकल्या पाहिजेत, तर तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या टाका. आता भाज्या आवडतात म्हणून काय मेथी पालक वगैरे टाकू नका. ह्याच्यामध्ये तुम्ही बटाटा, सिमला मिरची, फ्लावर, गाजर, वाटाणे, पनीर, फरसबी यासारखे भाज्या टाकू शकता. तर बघू शकता बटाट्यांचे मी मोठे मोठे फोडे टाकले फोडे टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. आता ते फोडी छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता वाटाणे देखील इथे टाकलेले आहेत. आता फोड्या आणि फोडीमध्ये तुम्ही जास्त कन्फ्यूज होऊ नका, ते चुकून तोंडातून गेलं बरं का फोड्या म्हणून. कधी कधी बोलताना मिस्टेक होतात बरं का, त्यामुळे मला माहिती आहे तुम्ही नक्की समजून घ्याल. तर मी तर ह्याच्यामध्ये वाटाणा, शिमला मिरची आणि गाजर, बटाटा आणि पनीरचे क्यूब्स टाकलेले आहेत. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील ते तुम्ही टाकू शकता. आणि व्हेज बिर्याणी आहे म्हटल्यानंतर ह्याच्यामध्ये काय आपल्याला चिकन वगैरेचे पीस गावणार नाहीत, त्यामुळे पनीर वगैरे टाका, छान लागते ही बिर्याणी. आता पाणी टाकून ह्याच्यावर झाकण ठेवायचे आहे. जोपर्यंत भाजी शिजत नाही तोपर्यंत ह्याच्यामध्ये पाणी टाकत अशा पद्धतीने ही भाजी बनवून घ्यायची आहे आपल्याला. आता साधारण दहा ते पंधरा मिनिटांमध्ये भाजी चांगली शिजते. नंतर जो भात आहे आता काढून घ्यायचा आणि मोठ्या टोपामध्ये ज्या भात शिजवला होता त्याच टोपामध्ये खालच्या लेअरला थोडंसं तूप टाकायचं, तुपावर हा भात टाकायचा आणि भातावर ह्या सर्व जे आपण भाजी बनवली ती छान अशी पसरून घ्यायची आणि असेच लेअरवर लेअर टाकत जायचे. बघू शकता की आपण खडा मसाला वगैरे टाकल्यामुळे आणि सत्तर ते पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के भात शिजल्यामुळे भात एकदम सुटसुटीत झालेला आहे.
आता सर्व लेयर झालेले आहेत. ह्याच्यावर तुपाची धार सोडून घेणार आहे. आणि जर तुम्हाला स्मोकी बिर्याणी आवडत असेल तर वाटीमध्ये तुम्ही कोळसा टाकून त्याच्यावर तूप टाकू शकता आणि त्याच्यावर लगेच झाकण ठेवायचं, त्याच्यामुळे स्मोकी फ्लेवर येतो बिर्याणीला. तर चला या गरमागरम बिर्याणी खायला. बाकी तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.